भारतात एकोणवीसशे पन्नास साली के एम मुन्शी यांच्या पुढाकाराने वन महोत्सव सुरू करण्यात आला. त्या अनुषंगाने दरवर्षी एक जुलै ते सात जुलैपर्यंत वन महोत्सव साजरा केला जातो. वन महोत्सव साजरा करण्यामागचा नेमका उद्देश म्हणजे मानवाला निसर्गाविषयी प्रेम आणि आदर निर्माण व्हावा याकरिता संपूर्ण देशात वन महोत्सव साजरा करून मोठ्या स्तरावर वृक्षारोपण करण्याबाबत आवाहन आणि इतर उपक्रम राबवून मानवजातीला निसर्ग संबंधित महत्त्व पटवून दिले जाते. मेळघाट प्रादेशिक वन विभाग परतवाडा अंतर्गत येणाऱ्या धारणी वनपरिक्षेत्र, सुसर्दा वनपरिक्षेत्र, फिरते पथक आणि सामाजिक वनीकरण यांच्या संयुक्त विद्यमानाने वन महोत्सव साजरा करण्यात आला, ज्यामध्ये सर्व वन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी धारणी शहरात ठिकठिकाणी वृक्षारोपण करून शहराच्या मुख्य रस्त्यावरून रॅली काढली. यामध्ये धारणी शहरातील दारुल उलूम, हरिगोविंद छात्रावास, पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय, न्यायालय परिसर येथे वृक्षारोपण करण्यात आले. सदर वनमहोत्सव उपवनसंरक्षक मेळघाट प्रादेशिक गिन्नी सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनरक्षक राजेश महल्ले, धारणी वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातरकर यांच्या नेतृत्वात सर्व वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पार पाडला. वनमहोत्सवाचे औचित्य साधून धारणी वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातरकर यांनी समस्त नागरिकांना जास्तीत जास्त प्रमाणात वृक्षारोपण करून पर्यावरणाचे संरक्षण करण्याबाबत आवाहन केले आहे.
एक जुलै ते सात जुलै हा वनमहोत्सव म्हणून पूर्ण भारतभर स सेलिब्रेट केला जातो. एकोणीसशे पन्नासपासून के एम मुन्शी जे आपले फूड आणि ॲग्रिकल्चर मिनिस्टर होते, त्यांनी हा प्रोग्राम आपल्या भारतामध्ये राबवलेला आहे. धारणी वनपरिक्षेत्र, सुसर्दा वनपरिक्षेत्र, धारणी मोबाईल स्क्वॉड व सामाजिक वनीकरण धारणी यांचे कर्मचारी व अधिकारी यांच्यामार्फत एक रॅली काढण्यात आली होती, ज्याद्वारे जन वृक्षारोपणासाठी जनजागृती केली. धारणी येथील दारुल उलूम, नंतर स तहसील ऑफिस, कोर्ट ऑफिस इथे आपण वृक्षारोपणाचे कार्यक्रम आयोजित केले. तसेच हरगोविंद सिंग सा छात्रावास धारणी येथेही वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मी वनविभागातर्फे सर्व धारणीवासियांना पर्यावरणाचे संवर्धन व संरक्षण करण्याचे, तसेच वृक्षारोपण, तसेच आपल्या घरी ज्या ब बिया वगैरे झाडांच्या बिया अवेलेबल असतील त्या आपल्या परीक्षेत आपल्या ज्या आवारात लावण्याचे मी आवाहन करते. धन्यवाद.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.